नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. आपल्या एका गोड ताईंची रिक्वेस्ट होती बाळगुटीचा डिटेल माहिती शेअर करा असं. तर आता प्रत्येक पालकांच्या मनात हा प्रश्न असतो की गुटीमध्ये कोणकोणते पदार्थ उगळावे, किती प्रमाणात उगाळावे, गुटी उगाळताना काय काळजी घ्यावी, गुटी किती व कशी उगळावी याबद्दलचा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बाळगुटी बाळांसाठी उत्तम टॉनिकचं काम करते, त्यामुळे बाळाची बौद्धिक व शारीरिक रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामध्ये एकूण 20 ते 22 वन औषधी असते, त्यामुळे बाळगुटी बाळाला देणे खूप फायदेशीर असते. आता आपण बघूया बाळगुटीमध्ये कुठले 20 ते 22 हर्ब्स असतात. तर जायफळ, ज्येष्ठमध, बेहडा, सुंठ, सागरगोटा, मुरुडशेंग, अश्वगंधा, वेखंड, काकडशिंगी, पिंपळी, नागरमोथा, अतिविषा, हळकुंड, कायफळ, हिरडा, खारीक, बदाम असे 20 ते 22 हर्ब्स असतात. आता हे जे सगळे आहेत ते मी हे ग्रीन फार्मसी नावाची बाळगुटी आहे त्यांचं घेतलं होतं डब्बा, ज्यात एक बुकलेटसुद्धा मला प्रोव्हाइड केली होती आणि त्याच्यात अगदी डिटेलमध्ये माहिती दिली गेली आहे की बाळगुटी आपल्याला कशी द्यायची आहेत आणि ही जी वनौषधी आहे ती आपल्याला जर ओळखता येत नसेल तर फोटोसहित त्याची डिटेल माहिती दिली आहे, त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे, त्यासोबतच ते आपल्या शरीरासाठी गरम आहे की थंड आहे, ही सगळी डिटेल माहिती आहे. आणि यासोबतच कुठल्या त्रासावर कशी गुटी उगाळून आपल्याला बाळाला द्यायची आहे ते देखील त्याच्यात सांगितलं गेलं आहे. सोबतच दररोजची आपल्याला गुटी बनवायची असेल तर ती कशा पद्धतीने द्यायची आहे ही देखील डिटेल व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्हाला जर बाळगुटी घ्यायची असेल तर मी नक्कीच हे प्रोडक्ट तुम्हाला रेकमेंड करेल. ऑनलाईन देखील हे प्रोडक्ट मिळतं आणि मी तर जवळच्या मेडिकल स्टोअरमधूनच हे घेतली होती आणि जवळपास 1.25 वर्ष आपल्याला चालून जातं, 2 वर्षापर्यंत आपण बाळगुटी देऊ शकतो. तर त्यासाठी माझी मुलगी तर आता 3 वर्षाची झाली तरी पण अजून आहेत हे प्रोडक्ट. तर ताईंनो, आता आपण बघूया घुटी कशी उगाळायची आहे. तर घुटी शक्यतो 2 वर्षापर्यंत द्यायची असते आणि 1.25 वर्षापर्यंत आपण तिला ब्रेस्ट मिल्कमध्येच उगाळायची आहे. त्यानंतर मग आपण सुवर्णसिद्ध जलमध्ये उगाळू शकतो. तर इथे आपल्याला 1 चमचा ब्रेस्ट मिल्क घ्यायचा आहे. त्यानंतर आता मी अश्वगंधा घेतला आहे. त्याला आता 6 महिन्याचं बाळ असेल तर 6 वेळे घ्यायचे आहेत, म्हणजे राऊंड आहे ते 6 वेळा फिरवायचे आहेत. तर अशा रीतीने सगळी जी वनौषधी आहे ती 6-6 वेळा उगाळून 6 महिन्याच्या बाळासाठी ही घुटी तयार करता येते.
इन शॉर्ट, आपलं बाळ किती महिन्याचं आहे तितके वेढे किंवा तितके राऊंड आपल्याला शहाणवर घ्यायचे आहेत आणि घुटी तयार करायची आहे. आता मी प्रत्येक वनौषधीचं उपयोग काय आहे, महत्त्व काय आहे हे तुमच्याशी शेअर करते. तर ज्येष्ठमध हे सर्वांना ओळखीचे द्रव्य आहे. वात पित्त शामक, कफ वाढवणारे आणि मलप्रवृत्ती साफ करणारे आहे. सागरगोटाच्या मधील बीजामध्ये जंतनाशक आणि तापावर उपयोगी असते. अश्वगंधा ही ताकद वाढवणारी रसायन आहे. हिच्या नियमित सेवनाने बाळ बाळशे धरते, वजन व्यवस्थित वाढायला मदत होते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. वेखंडामुळे जंतुसंसर्गाची शक्यता बाळाला कमी होते. हळकुंड, हळद कफ वातशामक, रक्तशुद्धी करणारी आणि यकृताची कार्यक्षमता वाढवणारी आहे. त्यासोबतच नागरमोथा हा शीतल असून पचनास मदत करतो, लघवी साफ होण्यास सहाय्यक असतो. आता बघूया पिंपळी. याचे फळ औषधात वापरतात. हिलाच लेंडी पिंपळी असेही म्हणतात. हिचा मुख्य उपयोग श्वसन संस्था व पचन संस्थेसाठी होतो. पिंपळीमुळे मुलांना वारंवार सर्दी, खोकला वगैरे त्रास होण्याचे प्रमाण खूप कमी होते. भूक व्यवस्थित लागते, अजीर्ण, पोटदुखीवरही फायदा होतो. सुंठ पचनाला मदत करते, वात सरायला तसेच मलप्रवृत्ती सहज व्हायला मदत करते, आवाज सुधारते, खोकला, पोटदुखी, उलटी, जुलाब वगैरे तक्रारींमध्ये बाळगुटी देताना सुंठीचे प्रमाण वाढवतात. गरमी असल्यास सुंठचं प्रमाण कमी आपण करायला पाहिजे. त्यानंतर आपण बघूया काकडशिंगी. काकडशिंगी कफ वातशामक, विशेषतः खोकला, उचकी, उलटी, ताप वगैरे त्रासांवर खूप उपयोगी असते. दात येताना होणाऱ्या त्रासावर अतिशय गुणकारी अशी ही काकडशिंगी असते. आणि त्यानंतर कुडा. कुडा साल हे मुख्यत्वे पचनसंस्थेसाठी उपयुक्त द्रव्य आहे. भूक व्यवस्थित लागणे, खाल्लेल्या अन्नाचे पचन व्यवस्थित होणे, मलप्रवृत्ती व्यवस्थित बांधून होणे या सर्व गोष्टी कुड्याने साध्य होतात. आता बघूया मुरुडशेंग. मुरुडशेंग नावाप्रमाणेच मुरडा कमी करणारी असून कृमी कमी करणारीही असते. पोट दुखून मुलाला पातळ मलप्रवृत्ती होत असताना मुरुडशेंगेचे गुटीत प्रमाण वाढवावे. हिरडा, यामुळे भूक वाढते, यकृताची कार्यक्षमता वाढते, पचन सुधारते, वात सहजपणे सरतो. त्यानंतर बेहडा. बेहडा देखील कफनाशक द्रव्यांपैकी हे श्रेष्ठ द्रव्य आहे. तुरट चवीमुळे बेहडा जुलाबातही उपयोगी असतो, म्हणून सर्दी, खोकला व जुलाब या आजारात याचे प्रमाण उपयुक्त असतात. कायफळ हे घशासाठी व स्वरासाठी उत्तम द्रव्य आहे. मायफळ तुरट चवीचे असल्याने उलट्या, जुलाब होत असताना किंवा खूप कफ झाला असताना उपयोगी असतो.
त्यानंतर खारीक. खारीक हे वातपित्त शामक व शीतल गुणधर्माची, शरीराला उचित स्निग्धता देते, ताकद वाढवते, हाडे बळकट करते आणि मुलांना पोषक असते. बाळगुटीत खारकेचे रोज 12 ते 15 वळशे घेता येतात, ज्याने घुटी थोडी गोड होते, मुलं आवडीने घेतात. गरज पडल्यास घुटीत चिमूटभर पिठी साखर व 2 थेंब मध देखील आपल्याला टाकता येतो. आता बघूया बदाम किती प्रमाणात द्यावे. तर बदाम पौष्टिक, धातू सकस बनवणारा तसेच मेंदूला व बुद्धीला हितकर असल्याने 8-10 तास भिजून सोललेला बदाम घुटीसह देणे चांगले असते. 2 महिन्यापर्यंत पाव बदाम, 6 महिन्यापर्यंत अर्धा, 6 महिने ते वर्षापर्यंत पाऊण बदाम व नंतर रोज 1 बदाम उगाळून द्यावा. मुलं 2 वर्षाचे झाले की 2 बदाम द्यायला सुरुवात करावी. पुढे मूल जसे जसे मोठे होईल तसे तसे हळूहळू 3-4 बदाम द्यावेत. तर ताईंनो, अशा रीतीने आपली बाळगुटी इथे तयार झाली आहेत आणि 6 महिन्याच्या बाळासाठी अगदी हा जो 1 चमचा आहे तेवढीच घुटी बनते. इथे माझी मुलगी मोठी आहे त्यामुळे थोडं जास्त प्रमाणात मी बनवली आहे. आणि बाळगुटी शक्यतो मी माझ्या मुलीला 1.25 महिन्यापासून स्टार्ट केली होती, तर 2 वर्षापर्यंत दिली होती. आणि त्यासोबतच हल्ली मार्केटमध्ये पावडर फॉर्ममध्ये मिळते, परंतु ती शक्यतो 1.25 वर्षानंतर बाळाला स्टार्ट करायची, कारण की ती एक पावडर फॉर्ममध्ये असते, घशात अडकण्याचा प्रॉब्लेम असतो. ही घुटी आपण उगाळलेली असते त्यामुळे अगदी लिक्विड फॉर्ममध्ये असते. बाळगुटी देताना स्वच्छता ही खूप इम्पॉर्टंट असते, त्यामुळे शहाण ही औषधं दिलं गेल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. औषध आपल्याला उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायची आहे. त्यानंतर काचेच्या डब्बीमध्ये आपल्याला स्टोअर करायची आहेत. सुकवून स्टोअर केल्याने ही औषधं आपली वर्षानुवर्ष तशीच राहतात. आज माझ्या मुलीला 3 वर्ष झाली आहेत तरी देखील ही औषधं तशीच्या तशीच आहेत. यासोबतच मी माझ्या मुलीला रोज santulanचं balamrut रसायन देखील देत होते. हे रसायन बाळाला 10 दिवसांपासून ते 2 वर्षाचे होईपर्यंत मधाबरोबर चाटवल्यास अमृताप्रमाणे उपयुक्त ठरते. हे घेतलेली मुले सहसा आजारी पडत नाही, अकारण किंवा फारशी रडत नाही, उलट हसरी व लक्ष वेधून घेणारी होतात आणि त्यांचा एकंदर विकासही लक्षणीय असतो. मूल 2 वर्षाचं होईपर्यंत आपण बाळगुटी देतो. त्यानंतर जर सर्दी खोकल्याचा त्रास झाला मुलांना तर आपण सीतोपलादी चूर्ण देखील देऊ शकतो. याने सर्दी खोकला कफ कमी होण्यामध्ये खूप मदत होते. आणि अर्धा चमचा सीतोपलादी चूर्ण आणि त्याच्यात मध मिक्स करून आपल्याला मुलांना द्यायचं आहे. कफसाठी तर हे खूपच गुणकारी आहे.
तर ताईंनो, बाळगुटीबद्दलची डिटेल माहिती मी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope video तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप.